वर्षभरासाठी घरोघरी कांदा साठवून ठेवला जातो आणि तो कशा प्रकारे साठवून ठेवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जो कांदा आवडतो तो घ्या, पण घेताना थोडासा जुना असलेला कांदा घ्यायचा, तसंच त्याची साल डबल असलेली घ्यायची, म्हणजे तो कांदा दीर्घकाळ टिकतो. कांदे घेताना चेक करून घ्यायचे, ते हाताने असे दाबून पाहायचे, कडक असले पाहिजेत आणि एकसारख्या आकाराचे घ्यायचे, शक्यतो मध्यम साईजचे घ्यायचे. तसंच असे साल निघालेले कांदे बिलकुल घ्यायचे नाही, हे कांदे जास्त काळ टिकत नाहीत, लवकर खराब होतात. तर साठवणुकीसाठी डबल साल असलेला अशा प्रकारचे कांदे घ्यायचे आहेत. हवेशीर ठेवायचे, पसरून ठेवायचे आणि एक दहा ते बारा दिवसानंतर पुन्हा एकदा चेक करायचे की एखाद्या कांद्याचा वास येतो त्यावेळी तो कांदा काढून टाकायचा. आपल्याला कांदे अधूनमधून साफ करावे लागतात आणि पापुद्रा आपण काढून टाकतो, तर हा पापुद्रा काढून न टाकता पुन्हा कांद्यामध्येच टाकायचा. म्हणजे काय होतं, अशा प्रकारे का पापुद्रा दोन्ही कांद्याच्या मध्ये राहतो आणि एखादा कांदा सडला तरी त्यापासून दुसरा कांदा लवकर सडत नाहीत. तर अशा प्रकारे काळजी घ्यायची.